आपण मुलांशी बोलताना कोणत्या प्रकारची भाषा वापरतो यावर मुलांचं व्यक्तिमत्व, त्यांचं भविष्य ठरत असतं. तुझी अक्कल गुडघ्यात आहे का, असं एका पालकाने बहुधा मुलाशी बोलताना वाक्य वापरलं असणार आणि त्यामुळे एकदा हे मूल आपल्या आईबरोबर गाडीतून जात असताना ॲक्सिडंट झाला आणि तो ॲक्सिडंट अर्थातच आईच्या चुकीमुळे झाला हे कळल्याबरोबर ते मूल त्यावेळेला काय म्हणालं, आईची अक्कल गुडघ्यात आहे का बाबा? मुलांना हे बरोबर कळतं की कोणते शब्द आपले आईवडील वापरतात आणि आपण त्याचा वापर कुठे आणि कसा करायला पाहिजे. ऐकायला हे थोडंसं आगाऊपणाचं वाटेल, पण बहुतेक वेळा आपण मुलांशी बोलत असताना आपला इगो इतका टोकदार झालेला असतो, आपण इतकं अहंकाराने भरलेलो असतो की आपले हे शब्द अगदी सहज जात असतात की तू नेहमीच असा करतोस, तू अलीकडे फारच हट्टी झाला आहेस, तुझे फार टँट्रम चालू असतात, तू अगदी रडूबाई आहेस किंवा तुला ऐकायचंच नसतं आणि मी सांगते ना मग हे करायलाच पाहिजे, अशा प्रकारची वाक्य आपण मुलांच्या तोंडावर अक्षरशः फेकत असतो. पण याचा परिणाम काय होतो तर सातत्याने नकारात्मक टोमणे मारणं, मुलांची स्वप्रतिष्ठा खच्ची करणं हे आपण किती नकळतपणे करत असतो आणि याचा इतका घातक परिणाम होतो. कारण लहानपणी अशा प्रकारची ही वाक्य ऐकल्यानंतर असंच बोलायचं असतं, अशाच पद्धतीने व्यक्त करायचं असतं, असाच राग दाखवायचा असतो, असाच विरोध करायचा असतो, हे मुलं शिकतात आणि त्यांच्या पूर्ण पर्सनॅलिटीवरती, पूर्ण व्यक्तिमत्वावरती याचा परिणाम होत असतो. मोठेपणी अशी मुलं आपला कॉन्फिडन्स गमावून बसतात. आपण एखादी गोष्ट करू शकू की नाही याची त्यांना खात्री वाटत नाही. म्हणून पालक या नात्याने आपण भाषा वापरताना, मुलांशी बोलताना, मी तर असं म्हणेन की तुमचा चेहरा जो आहे ना, त्या चेहऱ्यावरच्या भुवया, तुमचे डोळे, तुम्ही जेव्हा नाक वाकडं करता ते नाक, तुम्ही तोंड वाकडी करता ती तोंड, हे चार अवयव खूप जपून वापरा. डोळ्यातून प्रेम दाखवू शकता, तुमच्या ओठातून सुद्धा तुम्ही माया दाखवू शकता, तुमच्या नाकाच्या हालचालीवरनं सुद्धा तुम्ही किती सरळ आहात, किती चांगलं बोलू शकताय. खरं सांगायचं तर शब्दांपेक्षा चेहरा अधिक बोलतो. म्हणून सांगते की मुलांशी बोलताना आपण खरंच खूप जपून बोललं पाहिजे किंवा किमान अपशब्द, नकारात्मक शब्द, टोमणे मारणं, व्यंगावरून चिडवणं किंवा त्याला घालून पाडून बोलणं ह्याने आपल्याला त्यांच्या सवयी सुधारता येणार नाही आहेत. आपल्याला त्यांच्याशी बोलताना हे भान ठेवायला हवं आहे की आपण बोललेल्या शब्दांचा परिणाम किंवा त्यातून कुठला मेसेज, कुठला निरोप मुलांपर्यंत जातो आहे. तेव्हा पालकांनो, तुझी अक्कल गुडघ्यात आहे का असं मुलांनी आपल्याला म्हणण्याची वेळ आणू नका. धन्यवाद.